राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख आपल्यासोबत आहेत. साहेब, सांत्वनपर भेट आता जाधव कुटुंबियांशी घेतली, सांगा.
असं आहे की आपल्याला माहीत आहे की इथे 3 दिवसापूर्वीच माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाची जी दुर्घटना झाली, त्यांच्याबरोबर तो पायलट, को पायलट, विपिन जाधव जे बॉडीगार्ड होते ते क्रू मेंबर, असे सर्व मृत्युमुखी त्यामध्ये पडलेत. मी आज इथे विपिन जाधव, विदित जाधव याच्या घरी त्यांच्या परिवार जो आहे त्यांच्या परिवाराचं भेट द्यायला, त्यांचं सांत्वन करायला, त्यांना हिंमत द्यायला इथे आलो होतो. सगळ्या परिवाराची भेट झाली इथे. अत्यंत अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. त्याच्यामुळे सर्व परिवार अतिशय दुःखात आहे. मी ईश्वराला प्रार्थना करेल की या सर्व दुःखद प्रसंगातनं त्यांना सावरण्याची त्यानिमित्तानं हिंमत ईश्वर त्यांना देवाची विनंती करतो. आणि मुद्दाहून मग त्यांना भेट द्यायला इथे आलो, कारण की मी राज्याचा गृहमंत्री होतो आणि म्हणून मी माझं कर्तव्य समजलं की अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांचं सांत्वन केलं पाहिजे, म्हणून मी इथे आलो होतो.
साहेब, जर बघायला गेलं तर आत्ता काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ सुनेत्रा वहिनींनी घेतली, मात्र पवार कुटुंबियांना त्याबद्दल माहिती नव्हतं. शरद पवारांनी देखील पत्रकार परिषद घेऊन सांगितलं.
असं आहे की सध्या दुखवटाची वेळ आहे, त्याच्यामुळे सध्याच याबद्दल बोलणं काही योग्य होणार नाही असं मला वाटतं.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावर आत्ता शपथ घेतली गेली. राष्ट्रवादी दोन्ही एकत्र यावेत म्हणून अजितदादांनी प्रयत्न करत होते. अशा अनेक बैठका देखील झाल्या होत्या. या बैठकीबद्दल तुम्हाला काही माहिती होतं का?
आतापर्यंत 12-13 बैठका झाल्यात आणि शेवटली जी बैठक झाली त्यामध्ये जयंत पाटलाच्या घरी रात्री 10पासनं जी बैठक चालू झाली तर सकाळी 3 वाजेपर्यंत ती बैठक झाली. त्यामध्ये जयंत पाटील होते, मी होतो, शशिकांत शिंदे, हर्षवर्धन पाटील, अमोल कोल्हे, राजेश टोपे, रोहित पवार असे 8-10 लोक आम्ही आणि ajit pawar यांची बैठक झाली. त्याचबरोबर माननीय अजितदादा पवार, माननीय सुनील तटकरे आणि सुप्रियाताई यांचीसुद्धा अलग बैठक झाली. आणि सर्व ठरलं होतं की 12 फेब्रुवारीला आपण हे जाहीर करायचं, कसं करायचं, काय करायचं, सर्व बाबतीत माननीय अजितदादावर डिटेल चर्चा सर्वांशी झाली होती.
पण या जिल्हा परिषदच्या निवडणुका मधात आल्यामुळे हे पुढं ढकललं आणि 12 तारीख आता नक्की झाली होती की 12 तारखेला आपण हे जाहीर करू की दोन्ही पक्ष, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र आले असं 12ला जाहीर होणार होतं.
सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करायची गडबड भाजपला होती अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं?
तेच म्हटलं, सध्या दुखवटीची वेळ आहे, याबाबतीत न बोललेलं सध्या राजकारणाच्या बाबतीत बरं.
तुम्ही राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेता आहात. जर बघायला गेलं तर आता राष्ट्रीय अध्यक्षपद कुणाकडे देण्यात यावं, राष्ट्रीय अध्यक्षपद कोणाला द्यावं, सुनेत्रा वहिनींकडे असावं किंवा अन्य कार्यकर्त्यांकडे?
ठीक आहे, आता तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, पक्ष निर्णय घेईल त्या बाबतीत.
दादांची शेवटची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र यावं. आता यासाठी सुनेत्रा पवार हे पुढाकार घेतील का आणि ते दोन्ही पक्ष पवारांना पण आणि पक्षाला पण एकत्र आणतील का?
असं आहे की आम्हा सर्वांना माहीत आहे, पवार साहेबांबरोबर सुद्धा त्यांची बैठक झाली. शेवटली बैठक शरद पवार साहेबांबरोबर झाली आणि शरद पवार साहेबांच्या बैठकून त्यांना काय काय सगळ्या या 12 बैठकीमध्ये घडलं ते सर्व पवार साहेबांना आम्ही सांगितलं. आणि माननीय अजितदादांची शेवटली इच्छा होती की दोन्ही पक्ष लवकरात लवकर एकत्र झाले पाहिजे, कारण की आपल्याला माहिती आहे की पवार साहेबांचे वय आणि अशा वयामध्ये त्यांना त्रास द्यायचा म्हणून त्यांच्यासमोर सर्व दोन्ही पक्ष आपण एकत्र करू अशी त्यांची भावना होती. आणि आता अजितदादाची जी अंतिम इच्छा होती ती पूर्ण सुनेत्रा वहिनींनी करावी अशी आम्हाला विनंती आहे.
दादांबरोबर तुमचे चांगले संबंध होते. दादांची आठवण काय तुमची का शेवटची काय भेट झालेली, काय बोलणं झालेलं?
दादांची शेवटली भेट आपल्याला माहीत आहे की मधात बाबा आढावांचा मृत्यू झाला, त्यांची अंत्यविधी होती पुण्याला.
हो.
तेव्हा मी आणि अजितदादा, मला वाटतं 1.5 महिना झाला असेल बहुतेक, मी आणि अजितदादा नागपूरहून पुण्याला आम्ही दोघं एकत्र आलो, अंत्यविधी आटोपला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत पुण्यावरनं नागपूरला आम्ही गेलो. बस तीच त्यांची शेवटली भेट, त्याच्यानंतर माझी भेट झाली नाही.
आता भाजप पक्ष हा राष्ट्रवादी पक्ष चालवतोय की नेमकं तटकरे साहेब असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, हा राष्ट्रीय पक्ष आपला जो राष्ट्रवादीचा आहे तो चालवतोय? कारण की काही गडबड झाली आहे असं वाटतंय का तुम्हाला शपथविधीसाठी? काही दिवस उलटून गेले असल्यानंतर घेतले असते तर?
बरोबर आहे, सगळ्यांची हीच भावना आहे की इतकी घाई करायची आवश्यकता नव्हती याची सर्वांची भावना आहे. कसं आहे की दुखवट्याची वेळ आहे आणि अशा वेळेस सुनेत्रा वहिनी झाल्या अतिशय आनंद आहे, पण घाई करायची नव्हती असं सर्वांना वाटतं. त्याच्यामुळे आत्ताच या दुखवट्याच्या पिरियडमध्ये सध्या आम्ही काही बोलणार नाही.
नाही, पण भाजप राष्ट्रवादीचा पक्ष चालवतोय अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण की मुख्यमंत्र्यांनी दिल्याशिवाय शब्द हा पुढं निर्णय घेतला गेला नसता असं देखील सांगण्यात येते.
ठीक आहे, दुखवटा संपल्यानंतर सविस्तर बोलूया आपण.
राष्ट्राध्यक्षासाठी काय तुम्ही सांगितलं नाही, नेमकं कोणाला करण्यात यावं?
नाही असं काय, तो त्यांचा पक्षाचा अंतिम निर्णय तो.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर पक्षाचा अंतिम निर्णय हा शेवटचा निर्णय असतो, हे देखील देशमुखांनी सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन ओमकारसह वैभव बोडके, ABP माझा, सातारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.